जय श्रीकृष्ण. प्रसंग सोळावा. ऐकून हरखली वेल्हाळा, धन्य दशा आली कपाळा, चरण वंदीन गोपाळा, भीमक बाळा उल्हासली. हरिखे नमो पाहे गोरटी, तव पूर्वील सख्या वक्रदृष्टी, देखता लाज आली पोटी, भेद उठी शंकेचा. तेने चुकविले समचरण, वृथा गेले जी नमन, माये सकट हासती जन, येरी अभिमान धरियला. थोर अभिमानी बाळी, धरी अंगुष्ट करतळी, नमन चुको नेदी ये वेळी, देखो वनमाळी हसत. येरी मस्तक जव लोटी, तव समचरणा पडली तुटी, अभिमाने केली फुटी, पाय ललाटी न लागती. नमस्कारा लागी भले, येरी मागुती अंगविले, तव समसाम्य पाऊले, काही केल्या ना तुडती. जितुके अभिमानाचे बळ, तितुके निजदृष्टी पडळ, तेने चुकविले चरण कमळ, वेगे वेल्हाळ गजबजली. वियोग न सहावे पोटी, ऊर्ध्व श्वासे स्फुंदे गोरटी, चरण न लागती लल्लाटी, कपाळ पिटी निज करी. दुःखे म्हणतसे कटकटा, मरमर दुष्टा अदृष्टा, कृष्ण पावलिया गोष्टी फुकटा, चरण लल्लाटा न लागती. लोक म्हणती सकळ, धन्य भीमकीचे कपाळ, ते हे आजी झाले निर्फळ, श्रीकृष्ण चरण नातळती. मनी होती ऐसी आस, करुणी उटनियाचे मिस, कृष्ण नमीन सावकाश, तेही उदास भाग्य झाले. चरण न पावेची कपाळ, जीवी लागली तळमळ, गात्रे जाता ते विकळ, परम विव्हळ होतसे. चंडवाते जैसी कर्दळी, उलथो पायी समुळी, त्याहून अधिक भीमक बाळी, गात्रे सकळी कापती.
नेत्री अश्रूंची धारा, अंग कापतसे थरथरा, चरणवियोगे सुंदरा शरीर भार उबगला. गळती अलंकार भूषणे, करमुद्रिका आणि कंकणी, पडली अवशेषित प्राणे, सत्वगुणे मूर्छित. जीवना वेगळी मासोळी, तेवी तळमळी भीमक बाळी, उद्धव कळवळीला तये वेळी, आनंद जळी वर्षत. उद्धव म्हणे कृष्णनाथा, तुझी अवस्था शोधित चित्ता, विनोद करिसी भक्तहिता, चरणी माथा ठेवू दे. मग धावून या लवला हे, दरुणी भीमकीची बाहे, म्हणे उठी उठी ओ माये, वंदी पाय कृष्णाचे. सांडी सांडी लज्जाभिमान, निर्विकल्प राखी मन, वृत्ती करुणी सावधान, हरिचरण वंदावे. मग उद्धवाचे वचनी, देत विश्वास रुक्मिणी, लाज सांडिली उपडोनी, हरिचरणी निर्लज्ज. समचरणाची भेटी, सुटल्या अहम सोहम गाठी, उठू विसरली गोरटी, घातली मिठी हरिचरणी. वृत्तीसी झाले समाधान, खुंटला शब्द तुटले मौन, भोगिता हे चैतन्य घन समचरण वंदिता. उपरमली विषय दृष्टी, निजानंदे कोंदली सृष्टी, तेथे हरपली त्रिपुटी, उठा उठी निज लाभ. कृष्णचरणी जडली कैसी, देह विदेह नाठवी तिसी. विसरली विवाह सोहळ्यासी, कृष्ण सामेसी समरस. नोवर नोवरी नाठवे हेतू, आनवाहुनी गेला दृष्टांतू. अर्थ स्वार्थ आणि परमार्थू, झाला अनंतु अनंती. हरी म्हणे वेल्हाळ, दिसे देह भावी विकळ, मायदाय करीती कोल्हाळ, सोयरे सकळ मिळोनी. आयशा करीतील पा गोष्टी, पाया लागली यासाठी, जीव भावा पडली तुटी, वर जग जेठी वरू लौकिक परमार्थासी सळ, दोही पक्षी पडील विकळ. मजवरी रचिती किडाळ, नाना शब्द जाळ तर्काचे. आईसी उफराटी विकडी, पडली देवांसी साकडी. सावधान हे धडपुडी, केवी तातडी होईल. भीमकी निज सुखा अंतरी, वेगे प्रवेशला श्रीहरी. तोही विसरला सुंदरी, सावधान करावया. देवो देवी झाली एक, भेद फिटला निशंक. लागली निज सुख टकमक, चितवी देख कोण कोणा. सहजी सहज मेळी, निज बोधे वनमाळी. स्वभावे भीमक बाळी, सावध करी सवेगी. निजी निज सुखावेळी, न निवडे कवने काळी. करुणी अहंकाराची होळी, होय वेल्हाळी सावध. तिसी देहावरी जरी येणे, तरी मी देह ऐसे न म्हणे. अवघे अंगेची अंगवणी, पूर्णपणे रचलीसे. चराचर जे जे दिसे, ते ते अवघे मीच असे. जीव शिव झाले मदंशे, रीतीन दिसे मजवीन. या परी कृष्ण रुक्मिणी, सावध झाली ऐक्यपणी. माया गेली निंबलोन करुणी, ओवाळुनी सर्वस्वी. ऐक्याची या बहुल्यावरी, दोघे ओहरे साजिरी. बैसली अभिनव प्रीती करी, निज निर्धारी स्वलीला. सरली नमस्काराची वारी, तव कृष्णे केली चोरी. लिंगदेहाचे गाठी भीतरी, डाव श्रीहरी चोरीला. पालवा पालव बांधल्यासाठी, चहु देहांच्या सोडिल्या गाठी. पाया लागता गोरटी, नेदी महाटी हठवादी. चैतन्य चोर हा निजदृष्टी, सोडीत अभ्यंतरीच्या गाठी. घेतले देऊ नेने जगजेठी, व्यर्थ चावटी का करावी. आंबा शिंपावया गोरटी, कडे घेऊनी कृष्ण उठी. आईती केली सी गोमटी, कुंकुमे वाटी परिपूर्ण.
ओंकार आळा दृढमूळ, सहज वृक्ष तो सुनीळ, वाढिन्नलास कोमळ अर्धमात्रा पर्यंत. आगम निगमतेची पाने, वैराग्य मोहराची सुमने, मोहरला कवने माने, श्रद्धा जीवे सपोष. परिमळा लाधले साचार, रुंजी करीती मुमुक्षु भ्रमर. आमोद रस भाव सादर जनत्कार सांडुनी. स्वानंद वसंताचे रिगवणे, वृक्ष नित्य नवा तेने गुणे, संत कोकिळाची सुटली मौने, टाहो करीती निजबोधी. सकळ फळे फळल्या पाठी, आम्रवृक्ष फळे शेवटी, रसास्वादाची खोटी पोटीची आठी सांडिलिया. निज सेजे जो मुराला, तोची सज्जनी सेविला, बहु काय बोलो बोला, आंबा शिंपो आला श्रीकृष्ण. तेथे केली नवल कुसरी, सन्मुख पाहता नोवरी श्रीहरी, विन्मुख पाहताची नोवरी मांडियेवरी बैसविली. शेंड्याहुनी समुळी अखंड एकधार लागली, आंबा शिंपी भीमक बाळी, चौघे वेल्हाळ तेथे गाती. प्रकृती पुरुष दोघे जणी, आंबा शिंपिती एकपणे, च्युत विस्तारला अच्युतपणे, आंबा म्हणवणे जगाचा. आंबा शिंपोनी गोरटी, कृष्ण सहित वेगे उठी, हातीची रीती नव्हे वाटी, कृष्ण पूर्ण दृष्टी पाहतसे. त्रिगुण गुणातीत जाण, तिसरे दिवशी ते लवण, करुणी नोवरीसी अर्पण, वान पालटन चतुर्थी. श्रीकृष्णासी वान पालटन, नामरूपाचे वास संपूर्ण, स्थिती काळासी देऊनी मान लीला श्रीकृष्ण नेसला. वान पालटन नोवरीस, अक्षयाचे सपुरवास, नेसोनिया सावकाश, निज सुखे वर्तती. वोहरे बैसवोनी वाडे कोडे, समसाम्य वाहुनी साडे, ऐरणी विस्तारावया पुढे, शुद्धमती सावध.
व्याही गौरविता कौतुक कृष्णा समान माने भीमक. सकळिका देऊनी सुख एके एक गौरविले. भीमके मांडिले विंदान भव ऐरणी संपादून. कृष्णासी वंश पात्रदान विधी विधान वेदोक्त. वंश विस्तारिता सुख सोळा कळांचे सोळा कर्क. प्रकृती स्वभाव सुपल्या देख ज्ञानदीपे सोज्वळ. शुद्धमतीने तत्वता एका जनार्दन पाहता. वंश ठेविला कृष्ण माथा जनाट कथा परिसिजी. पूर्वी पितामहाचा पिता तयासी प्रसन्न सुभानु होता. तेने भानुदासे वंश सरता केला तत्वता हरिचरणी. प्रल्हादाचे कृपेसाठी बळीचे द्वार राखी जगजेठी. तैसीच हेई आहे गोष्टी कृपादृष्टी कृष्णाची. सांगता वंशपात्रदान लागले निज यशाचे अनुसंधान. आमुचे वंशी वरदान परमभक्त कृष्णाचे. मी जन्मलो धन्यवंशी म्हणून हरिभक्ती आम्हांसी. संत सोयरे निज सुखासी वंश कृष्णासी निरविला. जे जे जयासी निरविले तेने ते पाहिजे सांभाळिले. आमुचे चाळकपण कृष्णासी आले कासे लाविले जनार्दनी. कथेसी झाली आडकथा म्हणून न कोपावे श्रोता. धिंडा नाचविल कृष्णनाथा रसाळ कथा पुढे आहे. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे षोडशः प्रसंगः. जय श्रीकृष्ण.